आजचा प्रवास मग कसा झाला तुझा? मुंबई तू कर्जतला पहिल्यांदा आलास, कसा वाटला एकंदरीत पुणे ते कर्जतचा प्रवास कसा वाटला?
हो.
कारण त्याच्यात ना पुणे ते कर्जत हे थोडं वेगळा रूट आहे, कारण पुणे एकदम अर्बन सिटी आहे, महानगरपालिका आहे.
हो हो.
कर्जत थोडं आता मुंब मुंबईच्या जवळ असल्यामुळे थोडं डेव्हलपमेंट आहे, पण एकंदरीत तुझा प्रवास कसा झाला?
हम्म, हम्म, हम्म.
त्या ट्रेनने आलास तर क- कसा झाला तो प्रवास, कसा, त्याच्यात काय अनुभव आला तुला वेगळा?
हो, बाय ट्रेन आलो मी. मुंबईला मी बऱ्याचदा गेलो लोकलने, पण कर्जतला यार म्हटलं ठीक आहे, म्हटलं आता कर्जत रायगड जिल्ह्यात आहे आणि बऱ्याचदा तिथे ओळखलं होतं की अरे इथे रिसॉर्ट वगैरे असं बऱ्याचदा असं छानसं असं निसर्गसंपन्न ठिकाण आहे.
हम्म. हम्म.
म्हटलं जाऊया, दोस्त वाटतं तिथे राहतोय. म्हटलं थोडी गर्दी वगैरे असेल म्हणजे बऱ्याचदा मुंबईच्या लोकलसारखी वगैरे, पण येताना तसला फारसा काय अनुभव आला नाही बरं का.
हम्म.
म्हणजे आणि जी पावसाची चिंता होती, आता गेल्या आठवडाभरापासून पुणेकरांची फार सतवते चिंता, वाटेल तेव्हा धोधो पाऊस कोसळतोय, म्हणजे अवकाळी पाऊस तो.
हम्म.
मला वाटलं अवकाळी पाऊस अक्षय लागणार आपल्याला, म्हटलं छत्री पण नाही आहे, म्हटलं ठीक आहे चला जाऊया, म्हटलं सगळं मी भगवान के भरोसे सब कुछ. बसलो ट्रेनमध्ये आलो, म्हटलं सुदैवाने पाऊस लागला नाही, त्यामुळे आम्ही कोरड्या ठणठणीत तुझ्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
<laughs>
<laughs> आणि पण एक आहे, प्रवासामध्ये एक पंजाबचे काही मंडळी भेटलेली, काही जण तिथले म्हणजे पंजाबवरून प्रवासात करत करत खालीपर्यंत येत होते ते, परत एक राजस्थानी कुटुंब भेटलं जे कर्नाटकहून निघालेलं पुढे. हे अशी म्हणजे नाही का वेगळ्या प्रकारची लोकं तिथे भेटली, म्हणजे त्यांच्याशी थोडा गप्पा टप्पा वगैरे. मग मला माझ्या परत तिकडच्या जुन्या काही आठवणी, मी त्या भागातनं कुठे कधी फिरून आलो, पंजाब वगैरे असेल किंवा त्या भागातनं राजस्थानमधनं कधी असं सहज प्रवास करता करता ट्रेनमधनं गेलो असेल, पण त्या जुन्या आठवणी जरा काढल्या त्यांच्यासोबत. छान असा गप्पा गोष्टींमध्ये प्रवास ट्रेनमध्ये कर्जत येईपर्यंत झाला. आणि मग शेवटी ट्रेन पोचल्यावर कर्जतला तुमचं दर्शन सोबत. <laughs> त्यामुळे
आता तू जसं म्हटलंस ना की ट्रेननी, तर ट्रेनचं एक ना ट्रेन किंवा एकंदरीत आपण जेव्हा थोडं असं लांब प्रवास करतो ना, तर एक विशेष तेच आहे भारतात तरी की ना डायव्हर्सिटी आपल्याला खूप बघायला मिळते किंवा आपल्याला ना अशी ती जवळून अनुभवता येते.
हम्म. हो.
आता सध्या तू तीन तासाचा समजा प्रवास केलायस, तर तीन तासात तुला तू म्हटलंस तसं मला काही कराडचे मिळाले, पंजाबी मिळाले, राजस्थानी मिळाले, तर हा प्रवास मला ना एकदम भारी वाटतो माहिती आहे.
हम्म.
म्हणजे असं ना काहीतरी फॅसिनेटिंग असतं ते की काहीतरी शिकायला पण मिळतं ना आपल्याला बऱ्याचदा. काही लोकांची संस्कृती वेगळी असते किंवा काही लोकांचे कल्चर वेगळं असतं.
ॲब्सोल्युटली.
आता पंजाबी असेल त्यांचं काहीतरी कधी कधी असं बऱ्याच जण होतं की ते लोक खायला आणतात आणि आपल्याला ते वेगळं माहीत असतं, तर त्या दिवशी आपल्याला ते समजतं की अरे हा पदार्थ,
अगदी. म्हणजे म्हणजे गुजरातचे लोक मध्ये खाकरा आणतील खायला, किंवा राजस्थानचे लोक अरे ये तो साथ में दाल बाटी लेके आए असं नाही का, महाराष्ट्राचे अरे काहीतरी मस्त पिठलं भाकरी वगैरे, हे असं प्रवासात.
ते एक मला ना खूप आवडतं की म्हणजे आणि प्रवास केला पाहिजे. काय मत आहे तुझं याच्यावर?
मी स्वतः सांगू, प्रवास करणं म्हणजे अप्रतिम अनुभव असतो. प्रत्येकाने प्रवास केला पाहिजे. ॲज अ यूथ म्हणून, ॲज अ तुम्ही प्रौढ किती वर्षाचा सुद्धा असा, म्हणजे मला वैयक्तिक आठवी दहावीपर्यंत प्रवासाची इतकी भयंकर भीती वाटायची. म्हणजे एस टीतून प्रवास केला की मला उलटीचा त्रास व्हायचा, कधी गुटख्याच्या वासामुळे असेल, कधी अन्य कुठल्या प्रकारामुळे असेल, तो वास सहन व्हायचा नाही. पण हळूहळू आहे ना, मी काही शिबिरांमधून असेल, काही कार्यक्रमांमधून असेल. माझा प्रवास एस टीमधून व्हायला लागला, कधी रेल्वे बसमधून व्हायला लागला, कधी खाजगी गाड्यांमधून व्हायला लागला. आणि मग प्रवास करता करता शंभर दोनशे तीनशे किलोमीटर प्रत्येक ठिकाणी, कधी बाय ट्रेन झाला असेल, बाय रोड झाला असेल, वेगळ्या प्रकारची लोकं भेटणं, मग त्यांच्या बोलीभाषा, त्यांच्या परंपरा. कधी घाटावरनं जातोय साताऱ्यातून, सातारकडची बोलीभाषा, काय भावा काय करतोय, कोकणातनं खैसून इलास बावा, या प्रकारच्या म्हणजे इतक्या सुंदर सुंदर बोलीभाषा. कधी एखाद्या आजी अशी प्रेमळ तुम्हाला काहीतरी बावा पाहिजे का तुला, कुठले तरी सातारचे आजोबा विचारतायत, अरे तू खाल्लं का आले का काहीतरी, या प्रकारचं माझ्या कानावर पडलं ना, म्हणलं
हम्म. कोल्हापूर काय मर्दा कसा आहेस?
अगदी अगदी. आता हा हे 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 जे आहे ना, हे मला लय भावायला लागलं माहितीये का.
<laughs> आता मी खा मी मूळचा खानदेशचा आहे, तर तिथं कसं आहे काय भो, तर बऱ्याचदा ना एखाद्या शब्दावरनं आपल्याला क्लिक होतं हा कुठला आहे. आता जर कोकणात असेल तर ती कोकण मालवणी मालवणी असेल तर ऑटोमॅटिक कळतं की हा भाई मालवणचा आहे. खानदेशमधला असेल तर ते मला कळतं पर्सनली, भले तो मराठीत बोलण्याचा प्रयत्न करतोय पण त्याचा जो टोन, का रे काय करतोय रे,
हम्म, हम्म, हम्म. हा, प्रमाण मराठी म्हणायचं तुला ना, प्रमाण मराठीत बोलायचा प्रयत्न करतोय.
हा मग ते ना आपल्याला क्लिक होतं. आणि जेव्हा असं वाटतं ना की यार ह्याची ना भाषा माझ्याशी मिळते, जसं जसं तू चिपळूणचा आहेस बरोबर, तर तुला चिपळूणचं बोललं ना असं क्लिक, अरे हा चिपळूणचा दिसतोय बरं.
हा.
आता ते तुझ्या चिपळूणच्या भाषेमध्ये ते कदाचित सेंटेन्स फॉर्मेशन वेगळं असेल, खानदेश असेल तर मला लगेच कळतं की तुझं का रे यार काय करतोय रे, चालणार रे.
हम्म. हो.
आता हा ही हे जे सेंटेन्स आहे ना हे वाक्य पूर्ण मराठी आहे, पण ह्याचा जो टोन होता का रे काय करतोय रे, कळतंय तुला?
हम्म. हा.
आता हे पट आणि आपुलकीचा ऑटोमॅटिक आपण आपुलकीचा होऊन जातो.
अगदी अगदी अगदी. म्हणजे चिपळूणात किंवा रत्नागिरी किंवा एकूण जो सिंधुदुर्ग पट्टा जो आहे ना, त्यात दोन तीन गोष्टी म्हणजे सहज लगेच कळतात.
हम्म.
मेला झो, किंवा तुम्ही आत्ता अगदी एक पिक्चर तो बघितला असेल, नवरा माझा नवसाचा चित्रपट आहे, चित्रपटामध्ये तुम्ही ऐकलं हे चिपळूणकरावर एकदा आहे मेला झो, म्हणजे त्याच्यातून जो फ्लोमध्ये येतो की नाही, अनुनासिक उच्चार कोकणातल्यांचे बऱ्याचदा असतात. म्हणजे आता माझा बोलताना तुला कधी कधी जाणवत असेल, आपल्या त्यावर आपण कधी कधी एक वेळ चिड खेचाखेची पण केलेली आहे. हां, तर हे आणि सिंधुदुर्गातला ॲक्सेंट लगेच कळून जातो, काय रे कुठून इलास वगैरे वगैरे. हे म्हणजे तू रत्नागिरीतनं पुण्यात जा, पुण्यातनं तू कॅलिफोर्नियात जा, नाहीतर कॅलिफोर्नियातनं ऑस्ट्रेलियामध्ये जा, तुझा तो ॲक्सेंट काही सुटत नाही. आणि ती जी बोली भाषेचा गोडवा आहे ना यार, म्हणजे तो मोदकामध्ये किंवा श्रीखंडामध्ये ते साखर कशी बेमालूमपणे मिसळून जाते त्या पद्धतीचं आहे ते. म्हणजे तू मला काहीच वेगळं काढता येत नाही. ती व्यक्ती त्या भूमीमध्ये, त्या सिंधुदुर्गात, त्या कोकणाच्या खाऱ्या पाण्यात, त्या नारळी फुफडीत वाढलेल्या व्यक्तीतलं त्याची बोलीभाषा, त्याचं ते कोकणी पण वागणं, हे तुम्हाला वेगळंच काढता येत नाही, अजिबात नाही.
हम्म.
ते त्याच्यात एकात्मरूप झालेलं आहे.